श्री स्वामी समर्थ. आपण हिलिंग रेकी करतो. हिलिंग रेकी म्हणजे काय? कोणाचं मन घाबरणं, छातीमध्ये धडधड होणं, रडू येणं, एक्सप्रेस न होणं, खूप जण घाबरता, परत शारीरिक काही व्याधी असेल, मन शांत नसेल आणि आत्महत्येचे विचार मनामध्ये येत असेल. खूप जणांचं कसं असतं, सगळ्या सगळ्या गोष्टी असतात, पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, सगळं आहे, पण आत्महत्येचे विचार त्यांच्या मनामध्ये येतात. खूप जण घाबरता, कोणाशी बोलू शकत नाही, लोक काही काही जण त्यांना हसता. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे, जे मनाच्या गोष्टी आहे, मन स्थिर नसतं, कोणती गोष्ट नाही होत, त्याच्यासाठी आपण हिलिंग रेकी याप्रमाणे आपण करतो. आपण व्हिडिओ कॉलवर असेल, प्रत्यक्ष असेल किंवा फोनवर असेल, आपण सुरू केलेलं आहे. कारण की खूप जणांचे मला कॉल यायचे की दादा आम्हाला आत्महत्या करावं वाटतं, आम्हाला हे करावं वाटतं, ते करावं वाटतं. आत्महत्या करून काहीही फायदा नाही, लक्षात ठेवा. गुरुचरित्रामध्ये पण वर्णन आहे, आत्महत्या महादोष. आत्महत्या दोष, आत्महत्या करून फायदा नाही काही. त्याच्याशिवाय आपल्याला जे संकट असतं त्या संकटापासून लढायचं. ह्याच हिलिंग रेकीमध्ये आपण काही मंत्रस्तोत्र आहे, काही सेवा आहे, काही उपासना आहे आणि त्यांचं मन आपण व्हिडिओ कॉलवर किंवा प्रत्यक्ष किंवा फोनवर त्यांचं मन आहे ते परिवर्तन करण्याचा प्रयत्न करत असतो महाराजांच्या इच्छेने. ही हिलिंग रेकी कोणीही करू शकतं, मुलं असेल, मुलगी असेल, वयोवृद्ध असेल, कोणीही असेल, हे तुम्ही करू शकता. मी काही स्क्रीनवर अनुभव पण टाकेन खूप जणांचे. त्याप्रमाणे आपण जर या पद्धतीने जर केलं तर त्याच्यामध्ये मन आपलं शांत होईल. काय होतं आजकाल ऐकून घेणारे कोणी नाहीये. आपण वाटतं ना खूप जण ऐकणारे नाही कोणी. मग अशा पद्धतीने हिलिंग रेकी आहे, आपण दिवसभरात कमीत कमी 5 जणांचीच करणार आहे, जास्त नाही. कारण की त्याच्यामध्ये समोरच्याचं पूर्ण मन परिवर्तन करणं, मनातल्या काही गोष्टी असेल ते बाहेर काढणं आणि मन शांत करणं, ह्या गोष्टी आपण करणार आहोत. कारण की असे खूप जणांचे कॉल येतात मला की दादा आम्हाला सुसाईड करायचं, आम्हाला काही समजत नाही, मन बेचैन असतं. तर ह्या सगळ्या याच्यावर काही उपाय आहे ते आपण हिलिंग करत असतो, काही रेकी करत असतो आणि त्यांच्या मनातली जे निगेटिव्ह शक्ती आहे ती आपण ती बाहेर काढत असतो. अशी साधी आणि सोपी ज्यांना करायचं असेल त्यांनी अवश्य मला फोन करावे किंवा मेसेज करावे. त्यानुसार मी तुम्हाला अरेंजमेंट करून जी वेळ आहे ती वेळ तुम्हाला मी सांगेल, त्याप्रमाणे आपण करू शकतो. आणि याच्यामध्ये आपण काहीच नाही, तंत्रबिंत्र असं काहीच नाही, फक्त याच्यामध्ये फक्त उपासना आहे, काही सेवा आहे, उपासना आहे आणि समोरच्याचं मन, काही गोष्टी मी सांगेल त्या गोष्टीतून आपलं मन परिवर्तन होईल आणि आपल्याला जगण्याची एक इच्छा आपल्याला निर्माण होईल. म्हणून अवश्य हिलिंग रेकी प्रत्येकाने करावी आणि मन शांत होईल. तुमचं मन शांत झालं की आपल्या